पंढरपूर नगरपरिषदेच्या रणधुमाळीचा अखेर निकाल लागलेला आहे आणि विठ्ठलाच्या नगरीत मोठा राजकीय फेरबदल पाहायला मिळतोय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणिता भालके यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. प्रबळ विरोधकांचं आवाहन मोडीत काढत त्यांनी पंढरपूरच्या प्रथम नागरिक होण्याचा मान पटकावलेला आहे. काय आहे या विजयाची समीकरणं आणि कशामुळे फिरली मतदानाची चक्र, पाहुयात या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रणया आणि तुम्ही पाहताय HPN Marathi news. गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूरच्या राजकारणात भाकरी फिरणार का याची चर्चा होती. प्रणिता भालके यांनी महाविकास आघाडी आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून प्रचाराचा झंझावात निर्माण केला होता. शहरातील रस्ते असतील, स्वच्छता आणि तीर्थक्षेत्राचा रखडलेला विकास हे मुद्दे त्यांनी थेट मतदारांच्या दरबारात मांडले. या निवडणुकीत प्रणिता भालके यांच्यासमोर भाजप आणि स्थानिक सत्ताधारी गटाचं मोठं आव्हान होतं. मात्र दिवंगत नेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचा वारसा आणि युवा नेतृत्वाच्या जोरावर प्रणिता भालके यांनी महिला मतदारांमध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केल्याचं दिसून आलं. bhagirath bhalke यांच्या मार्गदर्शनाखाली आखलेली रणनीती अखेर यशस्वी ठरली. प्रणिता भालके यांनी आपल्या प्रचारात प्रामुख्यानं स्वच्छ पंढरपूर, खड्डेमुक्त रस्ते आणि महिला सुरक्षा या त्रिसूत्रीवर भर दिला होता. वारकरी भाविकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणं आणि स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन मतदारांना भावल्याचं निकालावरून तरी स्पष्ट होतंय. विजयाची अधिकृत घोषणा होताच पंढरपुरात गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. प्रणिता भालके आगे बढो या घोषणाने विठ्ठलाची पंढरी दुमदुमून गेली. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. आता पंढरपूरचा विकास नव्या दमानं होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. प्रणिता भालके यांचा हा विजय केवळ एका व्यक्तीचा नसून तो पंढरपूरच्या विकासासाठी मतदारांनी दिलेल्या कौलाचा आहे. आता आगामी 5 वर्षात त्या शहराचा चेहरा मोहरा कसा बदलणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा HPN Marathi news.